सोडणारा पंचा विष्णू भगत. तसे आमच्या सरदार कांबरे लवकर गाड्या सोडा. विष्णू भगत वाजे.
आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरून. महत्वपूर्ण गाड्या पळत आहेत मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडा बगिरा, बगिरा सोबत बघा आरडे भालकरांचा हिरा आहे.
तिकडे वजीर आणि वजीर सोबत बावल्याला पोहतोय. लढत ही अटी टटीची लढत आहे. गणपत ड्रायव्हर आहे, इकडे प्रवीण ड्रायव्हर. आणि अखेर अखेर मैदानाच्या आतमध्ये लढत झाली. शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. आणि आमचे निधी मुकुंद ठोंबरे यांचा भल्लारराव बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं समालोचन कर्त्यांसाठी 500 रुपयाचे इनाम. आपलं अभिनंदन.
साजन ड्रायव्हर चला, पिंपलोलांच्या गाडीवर चला. साजन ड्रायव्हर, साजन ड्रायव्हर खाली आपण जायचे पिंपलोलांच्या गाडीवर. पुण्या बाजारचा स्पिरकिंग सर्जा पळाला, सर्जा सोबत पळाला शंभू बिंजोरशे गुलालचा मानकर आमचे नितीन शेठ धुले चोरावले आणि पुण्या बादल ग्रुप यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. जय डाबा प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुले चोरावलेकरांचा सर्जा बिंजोरचे गुलालचा मानकरी. हा पेंडिंग बघायला दोन्ही माणसं या. डावीवाले येऊ द्या, डावीवाले.